डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वारस तसेच संविधान तज्ज्ञ माननीय खासदार ॲडव्होकेट प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष असून गेल्या काही दिवसापासून अ, सोशल मीडियाच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असतील, सुजातदादा आंबेडकर असतील यांच्याविषयी अ, चुकीच्या आणि चारित्र्य हनन करणाऱ्या पोस्ट काही कार्यकर्ते अ, फेक आयडी वरून करत आहेत. या संदर्भामध्ये आज वंचित बहुजन आघाडी बीड जिल्ह्याच्या वतीनं अ, आम्ही पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आलो. या ठिकाणी पोलीस प्रशासनाला अ, निवेदनही दिलेलं आहे किंवा यांचे आयपी ऍड्रेस सुद्धा दिलेले आहेत आणि आयपी ऍड्रेसच्या अनुषंगानं संबंधितावर अ, फेसबुक, इंस्टाग्राम जे काही अकाउंट्स आहेत हे अकाउंट्सची परिपूर्ण पडताळणी अ, पोलीस प्रशासनानं करावी. त्यानंतर संबंधित अ, मोबाईल नंबर, अ, त्यांचे ईमेल, आयपी ऍड्रेस आणि सोशल मीडियाची सविस्तर चौकशी करावी आणि या ज्या पोस्ट आहेत या पोस्ट तात्काळ काढून टाकण्यात याव्या आणि संबंधितावर अ, स- माहिती तंत्रज्ञान कायद्यानुसार आणि भारतीय संविधानाचे जे कलम आहेत आणि जे आयपीसी ऍक्ट आहेत या अनुषंगानं तात्काळ करावी- कारवाई करावी अशी मागणी आम्ही पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली आहे. खरं तर हे हे प्रकार औरंगाबाद या ठिकाणी आर एस एस च्या कार्यालयावर जो मोर्चा काढला तो मोर्चा काढल्यानंतर इथल्या आर एस एसच्या ज्या पिलावळी आहेत या पिलावळी त्यांच्या काही अ, हस्तकामार्फत फेक आयपी ऍड्रेस बनवून सोशल मीडियावरचे अकाउंट बनवून हे अ, टाकले चाललेत आणि त्याच्यावरून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपशब्द बोलले चाललेत. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाच्या अनुषंगाने आम्ही पाठपुरावा करून संबंधितावर गुन्हे दाखल करेपर्यंत वंचित बहुजन आघाडी शांत बसणार नाही. आणि जर पोलीस प्रशासनाने याच्यामध्ये जर शासन नियमानुसार संबंधितावर जर कारवाई केली नाही तर वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते संबंधिताला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.